साक्री न्यू इंग्लिश स्कूल व कनिष्ठ महाविद्यालय साक्री येथे योगा दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. या दिवशी अनेक शिक्षकांनी योगासनांचा सराव केला. सकाळी सर्वप्रथम प्रार्थना करण्यात आली आणि त्यानंतर योगासनांचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. यावेळी योगाचे फायदे आणि त्याचे महत्त्व विद्यार्थ्यांना समजावून सांगण्यात आले. जागतिक योग दिनानिमित्त विद्यालयात योग प्रशिक्षण आयोजित करण्यात आले. त्याप्रसंगी उपस्थित माननीय शशिकांत सोनवणे साहेब, गटविकास अधिकारी, पंचायत समिती साक्री येथील श्री दिलीप बोरसे, योग शिक्षक साक्री विद्यालयाचे प्राचार्य माननीय दादासाहेब प्रमोद बेडसे, उपमुख्याध्यापक माननीय अण्णासाहेब विलास गोसावी, उपप्राचार्य माननीय ताईसाहेब प्रतिभा शिवदे, पर्यवेक्षक माननीय दादासाहेब अविनाश सोनार, माननीय दादासाहेब बन्सीलाल बागुल, माननीय भाऊसाहेब सतीश सोनवणे, साक्री शहरातील ज्येष्ठ नागरिक, प्रतिष्ठित नागरिक, पालक, पत्रकार, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात केली. विद्यालयाचे पर्यवेक्षक माननीय दादासाहेब माननीय अविनाश सोनार यांनी प्रास्ताविक केले. श्री योगेश निकुम व श्रीमती एकता पाटील यांनी प्रार्थना सादर केली. योग शिक्षक श्री दिलीप बोरसे यांनी योग प्रात्यक्षिक सादर केले. माननीय शशिकांत सोनवणे साहेब, गटविकास अधिकारी, पंचायत समिती साक्री यांनी या प्रसंगी आपले मनोगत सादर करून सर्वांना योग दिनाच्या शुभेच्छा दिल्या. विद्यालयाचे कला शिक्षक श्री हेमंत राठोड व राहुल बागुल यांनी योग दिनानिमित्त उत्कृष्ट फलक रेखाटन केले आणि राष्ट्रीय गीताने कार्यक्रमाची सांगता झाली. वृत्तसंकलन राजेंद्र राठोड, प्रतिनिधी, कळवण.